Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक तेवीस जुलै रोजी कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जामुनपाडा कोसवण इथं शिक्षक नसल्याने शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तेथील पालकांनी व विद्यार्थ्यांनी कळवण प्रशासकीय कार्यालय गाठत धरणे आंदोलन केले होते. या संदर्भात पालकांनी व ग्रामस्थांनी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना फोन लाईनवरून कल्पना देण्यात आली होती. त्यांनी तात्काळ गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ शिक्षक देण्याची मागणी केली. त्याच अनुषंगाने प्रशासनाने त्या ठिकाणी शिक्षकाची नेमणूक केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना आमदार नितीन पवार यांनी सांगितलंय की महाराष्ट्र सरकारने एकोणवीस जुलै रोजी आदेश काढत शिक्षकांची भरती न झाल्याने रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागेवर तत्काळ कंत्राटी पद्धतीने भरती करण्यात यावी. तसेच रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागेवर रिटायर शिक्षकांना मानधनावर नेमण्यात येणार असल्याची माहिती आमदार नितीन पवार यांनी दिली आहे. तसेच त्यांनी आवाहन केलंय की मतदारसंघातील रिटायर शिक्षकांनी मुलांच्या शिक्षणाची काळजी घेत पुढे येऊन शिक्षणासाठी काम करावे, त्याचा मोबदला देखील सरकार त्यांना देणार आहे असं त्यांनी सांगितलंय. लवकरच ते याबाबत शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना सांगणार असल्याचं देखील माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना काय बोलले आमदार नितीन पवार, पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
हॅलो.
हा भाऊ नमस्कार, महाराष्ट्र क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
हा नमस्कार. काय प्रकार?
आ, आज कळवण तालुक्यातील कोसवण जामुनपाडा या ठिकाणचे काही पालक आणि विद्यार्थी कळवण तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन त्यांनी केलेले आहे, शिक्षक मिळत नाही या कारणाने.
हा हा
तर या संदर्भात शासनाने नवीनच आदेशित केलेलं आहे, कशी प्रक्रिया राबवण्यात येईल आणि शाळांवर कसे शिक्षक देण्यात येतील, काय सांगाल?
हो हो हो. नाही, सात जुलैला शासनाने पत्रक काढलंय, सात जुलै दोन हजार तेवीस ला.
हा हा
त्यात असं आहे की जे रिटायर झालेले शिक्षक आहेत ना त्यांना नियुक्ती करायची, त्यांची वयोमर्यादा कमाल सत्तर वर्ष पाहिजे मर्यादा, आणि त्यांना प्रति महिना वीस हजार रुपये दिले जातील.
हं, हा हा बर.
आणि आपल्याकडे माझ्या मते अंदाजे, म्हणजे मला अजून मी तर आता बाहेरगावी मुंबईला आहे, साधारण आपल्या तालुक्यात बत्तीस जागा रिक्त आहे.
हा हा हा
तर आपण यापूर्वी मला एक चंदन नळी म्हणून गाव आहे, तिथल्या शिक्षकाचा ऍक्सिडेंट झालाय, तो ऍडमिट आहे.
हा
आपले अर्जुन बागुल ज्येष्ठ नेते, त्यांचा फोन होता, तर मी म्हंटल की ज्या ठिकाणी पट संख्या कमी आणि शिक्षक जास्त आहे ना, ते प्रथम शिक्षक जिथं रिक्त जागा आहे तिथं देण्यात यावं, असं मी बीडीओ साहेबांना सूचित केलं होतं, बीडीओ साहेब आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांना.
हा हा हा.
हा
आता हे कोसवनची आजच मला कळालं आणि नेमकं मुंबईला असल्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी दोन अडीच तास नेटवर्कचा प्रॉब्लेम होता.
हा हा हा
मला नंतर फोन आला होता, नंतर मी बीडीओ साहेबांशी बोललो.
हम्म.
बीडीओ साहेब म्हटले की आम्ही शिक्षक देतोय.
हा
आता तो कुठला शिक्षक देतोय मला निश्चित काही माहित नाही, पण ते शिक्षक देणार आहेत कोसवण.
हा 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 त्यांनी त्यांच्याशी पण आपण संपर्क केला भाऊ. त्यांनी तो एका शाळेवरचा शिक्षक त्या ठिकाणी रुजू केलेला आहे आणि ते विद्यार्थी आणि पालकांची जी मागणी होती ती तात्काळ त्यांनी पूर्ण केलेली आहे.
हा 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 नाही, मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जे काही रिटायर शिक्षक असतील आपले, त्यांनी जर त्यांना तर पेन्शन तर मिळतच आणि हे वीस हजार रुपये त्यांना मिळतील, तर त्यांनी जर थोडी आपल्या आदिवासी समाजासाठी सेवेसाठी जर त्यांनी मदत केली तर निश्चितच मुलांचं शिक्षणाचं नुकसान होणार नाही.
उद्यापासून त्या ठिकाणी शाळेत शिक्षक रुजू होईल. हा हा हा
तर आपणही मला सुचवा, असे कोणी असतील त्या अर्थ मी निश्चितच वरती जिल्हा परिषदेकडे त्यांची शिफारस करेल आणि त्यांची कशी नियुक्ती करता येईल यासाठी प्रयत्न करेल.
या कोसवण संदर्भातला आजचा जो विषय आलेला आहे त्या अनुषंगाने आपण कळवणच्या जे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या संदर्भात का कधी चर्चा करणार आणि ज्या ज्या बत्तीस शाळा हा
नाही, माझी झाली त्यांच्याशी चर्चा, मी त्यांच्याशी केली आहे, पण आपल्या माध्यमातून मी काही रिटायर शिक्षक असतील त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी संपर्क करावा आणि त्यांना आपण नियुक्ती देऊ, जेणेकरून मुलांचं नुकसान होणार नाही.
हम्म हा धन्यवाद भाऊ, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिल्याबद्दल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हो हो, धन्यवाद. हो.